खुशखबर, खुशखबर, खुशखबर! या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कॉम्प्युटर म्हणजेच MSCIT शिकण्याची सुवर्ण संधी. आपल्या शेगाव शहरातील जय भगवान बाबा कॉम्प्युटर यांनी गेल्या 2 वर्षापासून अनेक विद्यार्थ्यांना संगणकाचे सखोल ज्ञान व प्रशिक्षण देऊन आपला विश्वास जिंकला आहे. शेगाव आणि परिसरातील एकमेव MSCIT साठी विश्वसनीय कॉम्प्युटर सेंटर म्हणजेच जय भगवान बाबा कॉम्प्युटर. आपल्या पाल्यांना खरी गरज आहे ती या डिजिटल युगाच्या स्पर्धेत टिकण्याची व नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची. यासाठी आपल्या पाल्यांना MS Office, Windows 10, Google tool, AI technology आणि स्मार्टफोनमधील 200हून अधिक स्किल शिकवणारा अद्ययावत असा अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजेच MSCIT.
आमचे वैशिष्ट्ये:
100% दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण,
CCTVसह आधुनिक व भव्य कम्प्युटर लॅब,
मुला मुलींसाठी स्वतंत्र बॅचेस,
ऑनसेट परीक्षा पास असलेले तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक,
प्रत्येक विद्यार्थ्यास स्वतंत्र कॉम्प्युटर व ई लर्निंगची सुविधा, सहज, सोप्या आणि आपल्या मातृभाषेत शिक्षण.
MSCITचे अधिकृत परीक्षा केंद्र.
आम्ही शिकवतो लेटेस्ट तंत्रज्ञान, विंडोज 10, MS Office 2019 सह बरेच काही. जय भगवान बाबा कॉम्प्युटरमध्ये ॲडमिशन म्हणजेच उत्कृष्ट गुणवत्तेसोबत 100% परिपूर्ण प्रशिक्षण.
मग वाट कसली बघताय?
आजच आपला प्रवेश निश्चित करा.
संपर्क करा.
जय भगवान बाबा कम्प्युटर, साई गजानन टावर, माणिक स्टोर समोर, main road, Shegaon.
Mobile number.
9922297705. Digital युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड MSCIT.
मायेची पाखर आणि हाताला आधार, येता क्षण कसोटीचे द्यावा विश्वासाचा धीर. संगणक विद्या देई झेप घेण्यासाठी बळ, खुले पंखांसाठी आता निळे विस्तीर्ण आभाळ.
डिजिटल युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड MSCIT.